पोलिसांनी देखील त्यांना ताब्यात घेतलं. त्यात राष्ट्रवादीने देखील कार्यकर्त्यांना जशास तसं उत्तर देण्यात आलेलं आहे.
नाही, मला या बाबतीत काही माहीत नाही, पण मला समजत नाही की पेपर फुटलाच नाही, शंका व्यक्त होताच परीक्षा रद्द केली, म्हणजे ह्यांना काय पेपर फुटणाऱ्यांची म्हणजे फुटणार होती त्यांची काळजी आहे की काय? अरे, ज्या मंत्र्यांनी तीन दिवस मेहनत घेऊन सगळ्या बातम्या गुप्त ठेवत गुन्हेगारांना पकडून दिलं, रॅकेट उघडं केलं, परीक्षा रद्द केली, कोणालाही संधी दिली नाही काय करायची, पैशाचा वापर होणार नाही याची दक्ष दक्षता घेतली, त्या मंत्र्याच्या घरावर मोर्चा कशासाठी? म्हणजे पेपर फोडणाऱ्यांची काय लागेबंदी आहेत का यांच्याशी? का काही विद्यार्थी ह्यांचेच होते? आणि असं आहे की माझ्या कार्यकर्त्यांनी काय केलं तर शेवटी कार्यकर्त्याला नेत्याविषयी आदर असलाच पाहिजे.
बोले यार.
तुम्ही जर व्हॉट्सअपवरती सगळं फिरवणार असाल तर हे सगळे मेसेजेस प्रत्येकाला जातात.
लाईट बंद कर, लाईट कोणाचा लागला रे?
आपल्या नेत्याच्या घरावरती चालून येणार आहे असं जेव्हा बोललं जातं तेव्हा कार्यकर्ते जमा होणार ना माझ्या घराभोवती.
त्यांचं असं म्हणणं आहे की दुसऱ्यांदा म्हणजे मंत्र्यांनी दुसऱ्यांदा जो विद्यार्थ्यांना सहन करावा लागला,
दुसऱ्यांदा नाही.
म्हणजे एकदा आरोग्य भरती आणि मग.
असं या आरोग्य भरतीविषयी मला काही बोलायचं नाही. मंत्री म्हणून मी माफी मागितली ना विद्यार्थ्यांची, मंत्री म्हणून ह्या परीक्षेचं पूर्ण शुल्क परत देण्याचंही सांगितलं आणि पुढची परीक्षा विनाशुल्क घेण्याचंही ठरवलं. मग ह्याच्यात काय कुठे चुकलं आमचं? कारण नसताना राजकीय अभिनिवेशाचं बळी न बळी कोणी पडू नये. ह्याच्यात राजकारण कसलं करता? आम्ही पेपर रद्द केला, आम्ही जे पेपर पेपर फोडणार होते त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. सरकार किती अलर्ट आहे हे Maharashtra त आज दाखवलं. सरकारचा एक मंत्री माफी मागून विद्यार्थ्यांपुढे नतमस्तक होतो, हे आजपर्यंत कधी झालेलं नाही. हे सरकार किती संवेदनाशील आहे, हे सरकार कसं आपलं कुटुंब प्रमुखाप्रमाणे चालतंय, कुटुंब वत्सल आहे, हे दाखवण्याचं कामच आम्ही करतोय. उद्या परीक्षा घेतली असती आणि नंतर कळलं असता पेपर फुटलाय तर मला तोंड दाखवायला जागा लागली राहिली नसती. मी आयुष्यभर स्वतःला गुन्हेगार मानलं असतं.
तर निवेदन मार्फत देखील तुम्हाला समजवत आलं असेल, सांगितलं असतं, मात्र तसं न करता हा पाऊल.
अरे, त्यांनी माझी अपॉइंटमेंट मागितली असती की आम्हाला तुमच्याशी याविषयी बोलायचं आहे, तर मी इतका खुल्या दिलाचा आहे की त्यांना इथे बोलून चहा पाजून त्यांच्याशी चर्चा केली असती. कारण मला मला लपवण्यासारखं काहीच नाही. मी तुमच्याशी गेले तीन दिवस इतकं उघडपणाने बोलतो आहे, तर त्यांच्याशी चर्चा करायला मला काय केलं असतं? आणि पंधरा पोरं माझ्यावर घरावर घुसण्याचा प्रयत्न करतात. अरे, कमीत कमी दोनशे तीनशे तरी ताकद तर दाखवा काहीतरी.
हे कशाला नाटक आणि ह्याला राजकीय रंग देता कशाला? विद्यार्थ्यांना कळलंय ना, मी माझ्या टेली ह्याच्यावर जातो मोबाईलवर मेसेजेस की साहेब तुम्ही प्रामाणिक कार्यक्रम प्रामाणिक परीक्षार्थ्यांचा सन्मान केलात, ही जी सगळी लच्छे लुफंगे घुसत होते त्यांना तुम्ही थांबवलं, बरं झालं.